उत्तर प्रदेशातल्या प्रतापगड माणिकपूरमधून एक बातमी समोर आली आहे. एका प्रेमी युगलाने आपल्या कुटुंबाच्या विरोधात जाऊन गुपचूप लग्न उरकलं. त्यासाठी धर्म परिवर्तन करून कोर्ट मॅरेजचा पर्याय निवडला. 6 महिने पती पत्नी म्हणून हे दाम्पत्य दिल्लीत राहिलं. मात्र यातल्या तरुणीने परधर्मातला पती निवडल्यामुळे तिचे कुटुंबीय आजही हे लग्न मान्य करायला तयार नाहीत. त्यामुळे तरुणीने थेट उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनाच मदतीचं आवाहन केलंय. या घटनेतली तरुणी मुस्लिम आणि तरुण हिंदू आहे. मुस्लिम तरुणी सना हिने कुटुंबियांच्या इच्छेविरुद्ध जाऊन हिंदू मित्र दिनेशशी लग्न केलं. दोघेही वेगवेगळ्या धर्मातले असल्यामुळे सनाने धर्म बदलला आणि कोर्ट मॅरेज केलं. दिनेशच्या कुटुंबाने सनाला सून म्हणून स्वीकारलं. मात्र सनाचं कुटुंब आजही या लग्नाला तयार नाही. ही घटना उत्तर प्रदेशातल्या माणिकपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतल्या क्षेत्रातली आहे. दिनेश निर्मल आणि सना परवी या दोघांचे गेल्या काही काळापासून प्रेमसंबंध आहेत. या प्रेमाची कुणकुण लागताच सनाच्या कुटुंबाने दिनेशला मारपीट करण्यापर्यंत घटना घडल्या. मात्र दोघांपैकी कोणीही माघार घेतली नाही आणि स्पेशल मॅरेज ॲक्टनुसार दोघांनी लग्नही केलं. सनाने लग्नानंतर आपलं नाव बदलून सरिता असं केलं आहे. दोघंही सध्या दिल्लीत मुक्कामी असून आपल्या कुटुंबियांच्या भीतीने सना गावी परत येण्यास नकार देत आहे. सना उर्फ सरिताचा असा आरोप आहे की तिच्या कुटुंबाने पहिल्या दिवसापासून दिनेशला धमकावण्याचा प्रयत्न केलाय. एवढंच नाही तर त्याला मारझोड करण्यापर्यंत हे प्रकरण गेलंय. त्यामुळेच दोघंही इच्छा असूनही आपल्या गावी येऊन राहू शकत नाहीत. म्हणून सनाने उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनाच मदतीचं आवाहन केलंय. सना म्हणते, मी दिनेशशी लग्न करून आता सरिता झाली आहे. माझ्या आणि माझ्या पतीच्या संरक्षणासाठी मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी आम्हाला मदत करावी. पोलीस अधीक्षक सतपाल अंतिल म्हणतात, माणिकपूरची रहिवासी असलेली एक मुलगी काही दिवसांपासून गायब होती. ती बेपत्ता असल्याची तक्रारही नोंदवण्यात आली होती. त्या मुलीने विवाह केल्याचं पोलीस तपासातून समोर आलं.